बाळा, ये इकडे. आपण आज वेगवेगळे आवाज काढून मजा करूया. हो ग आई. कोणते आवाज? आधी तोंडाचा वापर करू. हा बघ, कू कू असा पक्षाचा आवाज काढ. कू कू कसा वाटला? छान. आता टाळ्या वाजवून बघ. बघ कसा छान आवाज येतो. हो, खूप मज्जा येते. आता हा डबा घे आणि चमच्याने हलके ठोके दे. बघ कसा आवाज येतो तो. आई, हा तर डम डम आवाज येतोय. अगदी बरोबर. आता झांज घे आणि त्यावर हलके ठोके दे. हा आवाज तर खूप छान आहे. तू खूप चांगलं करत आहेस बाळा. प्रत्येक वस्तू वेगवेगळ्या प्रकाराचे आवाज तयार करतात, नाही का?